कंठी जडते माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती.
जय भोलेनाथ. हाय, हॅलो, नमस्कार. तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. हा व्हिडिओ गणपती बाप्पा विसर्जनाचा आहे, तर हा व्हिडिओ पूर्ण पहा. गणपती बाप्पाला निरोप देताना चिंकू आमची खूप रडलेली आहे.
थांब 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 थांब.
बस बस ना.
ए पुढं आण, पुढं आण. खाली घुसन काही.
कुठे ठेवायचं?
ए इथे उचलून घे.
बाप्पाला कुठे ठेवायचंय?
कर इकडं तोंड आपल्याकडं. इथं.
पूर्वेकडे तोंड असं बाप्पाचं असं. ते बाळा ती घे आरतीचं, ते ते काढते मी व्हिडिओ. द्यायचंय.
बाप्पा छप छप करा द्या चिकू.
ते होऊ दे, मोठा छोटा करू आपण. ते तांदळाची कुंकवाची.
बाप्पाला बाप्पाला द्यायचंय छप छपला बरं का. बाप्पाला लागल.
हा.
तू उठ, तू उठ तिथून.
बास पडली पाय. या इकडे चला.
बाप्पाला छप छप करायची आहे.
छप छप करा द्यायचं बाप्पाला.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. लंबोदर.
परत येते.
बाप्पा चालले त्यांच्या गावाला हा?
अगं गावात.
त्यांच्या मम्मी का चालली. रात्री पकड.
बाप्पा गावाला चालले. गणपती बाप्पा पुढच्या वर्षी बाप्पा चालले त्यांच्या गावाला.
लवकर या. राधे मागोय.
बाप्पाला बाय कर.
बाप्पाला बाय कर.
गणपती बाप्पा
मोरया.
तीनदा बुडवा.
वर करा.
एक, दोन, तीन.
तिकडे घेऊन पप्पा मी इकडे.
चिंकू बाय बाय कर.
व्हिडिओ मिक्स करू.
हा चालेल, किती तिकडे बाप्पा.
बाप्पा बाय, लवकर या. काका नाही, बाप्पा बाय. हा.
सरळ नाही बसत. 1 मिनिट 3 सेकंद.
आपलं काय टाकत त्या? नाही नाही.
तिथे. काय झालं पप्पा?
बाप्पा गेले त्यांच्या मम्मी का चालले.
मम्मी गेले बाप्पा.
हा, तू घे पहिलं.
बाप्पा गेले मम्मी क. बाप्पा मम्मी गेले त्यांच्या मम्मी क.
मी काढतो.
तिकडं तिकडं मम्मी क गेले बाप्पा.
पप्पा ते कडला. कडला येते सोडून टाकतात.
मम्मी क गेले बरं का बाप्पा. येतीन येतीन बाप्पा, बाप्पा येणार आहे परत.
हा, हाय, चला.
येणार येणार.
दोन बाप्पा इथं अजून.
त्याच्यात ठेव. आज तुला नाही आता मावशीला अण्णाला एक एक द्यायचं आहे.
कुठे आहे बाप्पा? इकडे तुला अजून बाप्पा दाखवतो इकडे. चल, तिकडे बाप्पा दाखवतो. काय ना हातातलं. त्यांची मम्मी येणार आहे खाली आज 9-10 दिवसांनी. किती दिवसांनी का अजून? 15 दिवसांनी येणार आहे बाप्पाची मम्मी. बाप्पा आले होते खाली, आता बाप्पाची मम्मी येणार खाली. हा बाप्पा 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 गेले, त्यांच्या मम्मीने बोलावलं बाप्पाला.